खासदार आमदारांचे वास्तव्य असलेल्या पिंपळगाव बसवंत शहरात ग्रामीण रुग्णालयात सेवा सुविधांची वानवा. करोडो रुपये खर्च करून बांधलेल्या तीन रहिवासी इमारती तब्बल चार वर्षांपासून पडल्या धुळखात. खासदार आमदारांचे ग्रामीण रुग्णालयाकडे सपशेल दुर्लक्ष. महाराष्ट्रातील एकमेव भव्य दिव्य कॉर्पोरेट टाईप ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव बसवंतला बांधण्यात आले आहे. अतिशय भव्य दिव्य दहा एकरहून अधिक जागा असलेल्या या ग्रामीण रुग्णालयात मात्र अनेक सेवा सुविधांची वानवा असल्याने गोरगरीब सर्वसामान्य जनता या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी येत नसल्याने दिवसभरात पिंपळगावसारख्या एक लाखाच्या आसपास लोकसंख्या असलेल्या शहरात अवघ्या सत्तर पंच्याहत्तर नियमित ओ पी डी होत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे व निफाडचे आमदार दिलीप बनकर या ग्रामीण रुग्णालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर राहत असून या लोकप्रतिनिधींचे जनतेच्या आरोग्याशी संबंधित ग्रामीण रुग्णालयाकडे दुर्लक्ष होत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. खासदार आमदार महोदय कधी या रुग्णालयाला भेट देऊन रुग्णालयाची काय परिस्थिती आहे याचा आढावाच घेत नाही का, की खासदार आमदार महोदयांना या समस्येशी काहीच देणं घेणं नाही? आमदार दिलीप बनकरांची भीमाशंकर इंग्लिश मीडियम स्कूलच्या अगदी समोरच असलेल्या या ग्रामीण रुग्णालयाकडे सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून बनकर यांचे लक्षच नाही का, की बनकर मतदारसंघातील या पिंपळगावसारख्या प्रमुख शहरातील जनतेच्या आरोग्यसेवाकडे दुर्लक्ष करीत आहे, असाही प्रश्न उपस्थित होतो. कारण आमदार बनकर यांचे या मार्गावरील मार्केट कमिटी आणि त्यांच्या मालकीच्या शाळेकडे वारंवार भेटी होतात. मार्केट कमिटीत बनकर जसे जीव ओतून काम करीत आहे, तसेच या ग्रामीण रुग्णालयाकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष घालून अनेक सेवासुविधांची वानवा आहे त्या सर्व सेवासुविधा आमदारपदाचे वजन वापरून तसेच अजितदादा पवारांशी असलेल्या संबंधाचा वापर करून उपलब्ध करून घ्यावात, अशी पिंपळगावकर जनतेची अपेक्षा आहे. या ग्रामीण रुग्णालय आवारात सगळीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात गवताची वाढ होऊन जंगलाचे स्वरूप निर्माण झाले आहे. सन दोन हजार एकोणावीसमध्ये पिंपळगाव बसवंत ग्रामीण रुग्णालयाचे भूमिपूजन झाले. हे ग्रामीण रुग्णालय दोन हजार बावीसमध्ये करोडो रुपये खर्च करून पूर्ण करण्यात आले. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एकमेव हे पहिलेच असे भव्य दिव्य ग्रामीण रुग्णालय आहे. या रुग्णालयातील डॉक्टर्स व इतर कर्मचाऱ्यांसाठी करोडो रुपये खर्च करून चार मजल्यांच्या भव्य दिव्य अशा तीन इमारती बांधण्यात आल्या आहेत. परंतु दोन हजार बावीसला या इमारतीचे काम पूर्ण होऊन लाईटची व्यवस्था या इमारतीत न झाल्याने करोडो रुपयांच्या इमारती सध्या धूळखात पडल्या आहेत. येथे कोणीही कर्मचारी राहत नाही. या भव्य विस्तीर्ण मुबलक जागेत पन्नास बेडचे हे ग्रामीण रुग्णालय अतिशय देखणे आणि मजबूत बांधण्यात आले आहे. पण या रुग्णालयात सोनोग्राफी, एक्स रे, रक्तलघवी तपासणी लॅब, आवश्यक असणारे तज्ज्ञ डॉक्टर्स व इतर प्रकारच्या साहित्याची वानवा असल्याने या हॉस्पिटलकडे येथील स्थानिक लोक दुर्लक्ष करत आहेत. या हॉस्पिटलमध्ये सेवा सुविधा नसल्याने जाऊन तरी काय करणार, असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित होतो. इमारतीचे काम मजबूत आणि देखणे असे झाले आहे, पण फक्त मजबूत इमारत असून उपयोग नाही, तर या इमारतीत सेवा सुविधा उपलब्ध असणे गरजेचे आहे. आमदार दिलीप बनकरांनी या ग्रामीण रुग्णालयाकडे गांभीर्याने लक्ष घालून भव्य दिव्य ग्रामीण रुग्णालयात कशा प्रकारे जास्तीत जास्त सेवा सुविधा मिळतील यासाठी प्रयत्न करावे, अशी पिंपळगावकर जनतेची अपेक्षा आहे.